मात्र खूप काही गोष्टी ते अशा होत असतात आणि त्या खूप काही गोष्टी कशा पद्धतीच्या होत असतात तर ते म्हणजेच की आता जी काही इथे सूर्याच्या बहिणीचं लग्न असतं आणि त्याच्या बहिणीचं लग्न इथे सुरू असताना बऱ्याच काही गोष्टी इथे व्यवस्थित पद्धतीने झालेल्या असतात. खरं तर एक गोष्ट सांगायची म्हणजेच की जे मुलाकडचे माणसं आहेत ते थोडेसे विचित्रच असतात. त्यांना प्रत्येक गोष्ट इथे तामझाम करूनच हवी असते. काही जरी झालं तरी त्यांना हे असं का ते तसं का ह्याच गोष्टी इथे ते बोलत असतात आणि ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलत असताना आता हळदीचा समारंभ रंगलेला असतो. हळदीचा समारंभ रंगल्याच्या नंतर खरं तर सूर्याला आई नसते. आई नसते म्हणजे असते आणि काही कारणास्तव तिला जेलमध्ये जावं लागलेलं असतं. ही गोष्ट लहान मुलांना माहिती नसते. आणि त्याचबरोबर इथे आता हळदीच्या कार्यक्रमाला सर्वजण रंग जमलेले असतात. जी काही सूर्याची बहीण आहे लग्नाची मुग्धा, ती मात्र इथे खूपच जास्त रडत असते. ती खूप जास्त हळवी झालेली असते आणि तिला आज तिच्या आईची खूप आठवण येत असते. आज माझी आई असती तर. आणि तेव्हा तिथे एक आजी असतात. त्या आजी मात्र एक गोष्ट इथे बोलत असतात की हे लग्न कशा पद्धतीने होणार आहे, ह्या लग्नातल्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा पद्धतीने इथे होणार आहेत. काही जरी झालं तरीसुद्धा आपण हे इथे या पद्धतीने नाही करायचं किंवा आता इथे जो काही सत्य सूर्य आहे, सूर्या आणि त्याचबरोबर इथे आता त्याची बायको, ह्या दोघांची सुद्धा ओटी भरण्याचा सुद्धा इथे कार्यक्रम छान पद्धतीने रंगलेला असतो. त्या दोघांच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम इथे छान पद्धतीने रंगल्याच्या नंतर मात्र आता इथे प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा इथे हे सर्व विधिवत पद्धतीने सुरू असतं. म्हणजेच की ज्या पद्धतीने आता इथे जो काही सूर्य आहे, सूर्य मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की आपली आई नाही. त्याचबरोबर आता आई नसल्या कारणाने इथे मुलीच्या बाबतीत आपल्याला सर्व काही निर्णय इथे घ्यावे लागणार असतात आणि त्याचबरोबर तिला कुठल्याच गोष्टीची इथे कमी भासू नये किंवा कुठल्याच गोष्टी इथे तिला कमी वाटू नये म्हणूनच आपल्याला सर्व काही गोष्टी इथे कराव्या लागणार असतात आणि म्हणूनच त्याचे हे सर्व काही प्रयत्न सुरू असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आशा आहे, आशा मात्र इथे जेलमधून निघालेली असते. तिने साडी वगैरे सर्व काही व्यवस्थित नेसून आलेली असते. जेव्हा जो का जे काही तिचं घर आहे, जे काही चाळ आहे जिथे की सूर्या राहत असतो आणि तिथे ती आलेली असते. तिथे ती आल्याच्या नंतर सुरुवातीला त्या चाळीचं निरीक्षण करते. आजूबाजूला असणारे सर्व काही माणसं वगैरे सर्व तिलाच पाहत असतात ही अशी इथे काय करत आहे, ही अशा पद्धतीने इथे का आणि कशामुळे आलेली आहे, नेमकं काय चाललेले आहे, हे आहे तरी कोण? आशा खाली वाकूनच दर्शन करत असते जमिनीचं आणि तिला असं वाटत असतं मी माझ्या मातीत आलेले आहे, हे माझं गाव आहे, हे माझं शहर आहे आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती आनंदाने व्यक्त करत असते, पाहत असते, बघत असते. तेव्हाच आता इथे आजूबाजूची लोकं तिला पाहत असतात. आजूबाजूची लोकं पाहिल्याच्या नंतर व्हिडिओसुद्धा काढत असतात. ज्या पद्धतीने इथे आता तिला पकडायला सांगितलेला माणूस जो आहे त्याच्याकडे फोटो असतो आणि ही तीच बाई आहे, ही ती स्त्री आहे आणि आता ती इथे आलेली आहे आणि त्यामुळे ही जेलमधून सुटून आली, तिला पकडलंच पाहिजे असा इथे तो विचार करतो आणि त्या फोटोशी असलेलं कन्फर्म करून घेतो की ही तीच आहे म्हणून. आता मात्र जेव्हा इथे जी काही आपली ही आहे आशा आहे, आशा तिच्या घराकडे जायला निघालेली असते. आता मात्र इथे मुलीला हळद लावण्याचा कार्यक्रम रंगलेला असतो. मुलीला हळद लावण्याचा कार्यक्रम रंगल्याच्या नंतर आता विधिवत पद्धतीने हळद होणार आहे. सुरुवातीला मुलीचे जे वडील आहेत ते हळद लावतील असं इथे आजी बोलत असतात आणि त्याचबरोबर इथे जे काही मुलाची आई आहे ती मात्र इथे बोलत असते, आम्हाला तर हे लग्न करायचंच नव्हतं किंवा आमच्या मुलाचं आणि ह्या मुलीचं लग्न करण्यासाठी ह्या लोकांनी खूपच जास्त आग्रह केला आहे, आम्हाला हे लग्न मान्यच नव्हतं. ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण प्रयत्न करायलाच हवेत, आपण प्रयत्न सोडायचे नाही, ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलत असतात आणि त्यामुळेच हा लग्नाचा जो काही घाट आहे तो इथे घातलेला असतो. आता काही जरी झालं तरीसुद्धा हा सर्व प्रकार काय आहे, ह्या सर्व गोष्टी कशा पद्धतीने आहेत हे मात्र इथे त्यांना कोणाला समजायला मार्ग नसतो. आता ज्या काही इथे आजी आहेत त्यांनीच आता इथे ह्या घराची सर्व काही सूत्रे हातामध्ये घेतलेले आहेत किंवा हा सर्व काही लग्नाचा जो घाट आहे ह्या लग्नाच्या घाटातली सर्व काही सूत्रे त्यांनी हातामध्ये घेतलेली आहेत. त्यांना असं वाटत असतं की नाही, मी जे काही इथे बोलेल, ज्या काही गोष्टी इथे करेल ते सर्व आणि ते त्याच पद्धतीने होणार आहे असं सुद्धा आता इथे त्या बोलत असतात. त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा मी इथे ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने नाही होऊ देणार. सुरुवातीला जी काही मुलाची आई आहे, मुलाचे वडील आहेत, त्या मुलाच्या वडिलांनीच इथे आता हे सर्व काही करायचं आहे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आणि त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही आपला इथे हा आहे.
सूर्या आहे. सूर्या इथे आता बोलत असतो, हे सर्व कशा पद्धतीने सुरू आहे, म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने करत आहोत. सुरुवातीला जे काही मुलीचे बाबा आहेत ते इथे हळद लावून देत असतात आणि त्यांनी इथे हळद लावून दिल्याच्या नंतर आता इथे त्या आजी इथे बोलत असतात, आता हळद तर हिने लावून झालेली आहे, मग आता पुढची हळद मुलाची आई लावणार आहे. आणि तेवढ्यातच आशा इथे दारावरती आलेली असते. आशाला असं दारावरती आलेलं पाहिल्याच्या नंतर ती एका गोष्टीचा विचार करते, आज घरामध्ये नक्कीच कोणाचं तरी लग्न आहे, पण लग्न कोणाचं आहे आणि कशा पद्धतीने हे लग्न इथे चालू आहे असा इथे ती विचार करते. आणि तेव्हा आता इथे मुलं किती मोठी झालेली आहेत, मुलं कशी वाढलेली आहेत, ह्या सर्व काही गोष्टींचा ती इथे विचार करते. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टींचा तिने आता इथे विचार केल्याच्या नंतर तिला असं वाटत असतं की नाही, हे सर्व ह्या पद्धतीने नाही झालेलं, कारण काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे अशा पद्धतीने हे काय आहे, कशा पद्धतीने ह्या गोष्टी इथे सुरू आहेत, म्हणजेच की कसं लग्न झालं होतं, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे सुरू होत्या आणि त्याचबरोबर मुलं किती मोठी झालेली आहेत. आज नक्कीच घरामध्ये कोणाचं तरी लग्न दिसतंय, आज घरामध्ये नक्कीच कोणाची तरी हळद दिसते असं इथे ती बोलते. आणि पाहते तर आता इथे ह्या सर्व गोष्टी ऐकू येतात तिला आणि ते म्हणजेच की सूर्या बोलत असतो, आम्हाला आई नाहीये. आणि तेव्हा मात्र तिचे पाय जे आहे जागीच थांबतात. सूर्या म्हणजेच तिचा मुलगा आम्हाला आई नाही म्हणतो, हे कसं शक्य आहे? त्याची तरी काय चूक आहे? त्याला कुठे माहिती मी जिवंत आहे म्हणून? कारण सूर्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की आमची आई लहानपणीच वारलेली आहे, मेली आहे. आणि तेव्हा आता इथे त्याला ही गोष्ट कोण समजावून सांगेल की मी जिवंत आहे म्हणून? कोण त्याला ह्या गोष्टी इथे सांगेल की मी आहे म्हणून? ह्या ऐकणं अनेक गोष्टी इथे तिच्या मनामध्ये सुरू असतात. ह्या ऐकणं अनेक गोष्टी इथे आता तिच्या मनामध्ये आल्याच्या नंतर तिच्या डोळ्यामध्ये अश्रूंनी जागा धरलेली असते. तिला खूप वाईट वाटत असतं की जो सूर्य आहे तो इथे अशा पद्धतीने बोललेला आहे की आमची आई मेलेली आहे म्हणून, आम्हाला आईच नाही म्हणून. तेव्हा इथे आता तिला खूपच जास्त वाईट वाटत असतं. पण आता प्रेक्षकांनो, हे सर्व काही या पद्धतीने सुरू असताना मात्र आता इथे जी काही आशा आहे ती आशा तिथेच थांबते आणि ती आशा तिथेच थांबल्याच्या नंतर एक एक करून सर्वजण हळद लावायला पुढे येतात आणि हळद लावत असतात. तरीसुद्धा आशा जी आहे ती तुळशी वृंदावनापाशी येते आणि त्या आजी डोक्यालाच हात लावून घेतात. त्या म्हणत असतात, अगं बाई, आम्हाला कुठे माहिती की ह्या पोरीला आईच नाही म्हणून आणि ही पोरगी अनाथ आहे म्हणून अगोदर सांगायचं नाही का? असं कसं होऊ शकतं? ह्या सर्व गोष्टी अशा कशा ह्या पद्धतीने इथे होऊ शकतात? तुम्ही आम्हाला हे सर्व काही इथे सांगायला हवं होतं. तुम्ही आमच्यापासून एवढ्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या इथे लपवून कशा काय ठेवल्या? तुम्ही असं करायला नको होतं. एक ना अनेक प्रश्न, एक ना अनेक प्रकारची बडबड इथे त्या आजी करत असतात. त्या आजींची ही बडबड ऐकल्याच्या नंतर मात्र सत्याला खरंच खूप वाईट वाटत असतं. सत्या इथे बोलत असतो, आई असणं म्हणजे आई नसणं म्हणजे अनाथ नाही. मी आहे, माझी बायको आहे, आम्ही एवढा परिवार आहे आणि ती अनाथ कशी असेल? तुम्ही असं कसं म्हणू शकता की ती अनाथ आहे म्हणून? नाही, ती अजिबातच अनाथ वगैरे काहीच नाही. हे सर्व काही सूर्या इथे बोलत असतो. सूर्याने ह्या सर्व गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र आता त्या आजींनाच इथे थोडंसं वाईट वाटत असतं. त्या आजी कशा पद्धतीने इथे आता त्याच्याशी बोलून गेल्या होत्या हे सुद्धा आता इथे त्याने पाहिलेलं असतं. त्याचबरोबर आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सूर्याची बायको पुढे येते आणि सूर्याची बायको पुढे आल्याच्या नंतर ती सर्व काही परंपरा, रीतीभाती हे सर्व काही निभावत असते. कारण आता इथे सूर्याची बायको तिनं पाहिल्याच्या नंतर इथे आशाला आठवत असते की ती तीच नर्स आहे जिने मला बरं केलं होतं, ती तीच नर्स इथे कशी आणि त्याचबरोबर ती माझ्या सूर्याची बायको आहे का? ह्या सर्व ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या मनामध्ये येऊन जातात आणि त्यांना खूपच जास्त भरून आलेलं असतं. ह्या मुलीला तर मी भेटले आहे आणि ह्या मुलीला मी भेटलेले असताना ही मुलगी माझ्या सूर्याची बायको आहे. काय म्हणायचं, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे बोलायचा, काय करायचं मला कळत नाही, असं इथे ती बोलत असते. आणि हे सर्व काही अशा पद्धतीने होत असताना मात्र आता सूर्याची बायको पुढे जाते आणि सूर्याची बायको पुढे झाल्याच्या नंतर इथे तिला ती आशीर्वाद देते आणि बोलत असते, तुला कधीच मी अंतर देणार नाही आणि आतापर्यंत ज्या पद्धतीने सर्व काही गोष्टी मी करत आलेले आहे इथून पुढे सुद्धा मी त्याच गोष्टी त्याच पद्धतीने सर्व काही करत राहील. फक्त तू एक गोष्ट मात्र नेहमी कायम लक्षात ठेव, काही जरी झालं तरीसुद्धा हे माहेर तुला कधीच परकं नसणार आहे. हे सर्व काही इथे आता ती बोलत असते आणि तिने ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र जो काही तिला दृष्ट होऊ नये म्हणून काजळाचा टिळा घेते आणि तिच्या कानामागे ती लावत असते. इकडे मात्र सूर्याला आज त्याच्या आईची खूप आठवण येत असते, त्याला खूप भरून येत असतं. हे सर्व ह्या पद्धतीने होत आहे म्हणून त्याला खूपच जास्त काळजीसुद्धा वाटत असते. त्याच्या मनामध्ये एक ना अनेक विचार इथे सुरू असतात आणि त्याला आज काय करावं, कशा पद्धतीने कोणाची समजूत कशी घालावी हेच कळत नसतं. इकडं आशाने हे सर्व काही भरल्या डोळ्याने पाहिलेलं असतं आणि त्यामुळे तिला आज खूप वाईट वाटत असतं. हे सर्व काय झालेलं आहे, माझी मुलं मला ओळखतील की नाही, मी जिवंत आहे ह्याचा सुद्धा ह्यांनी शोध घेतला नाही का, आणि मी काय करू काय नाही मला कळत नाही. आणि तेव्हाच आता इथे सूर्याची बायको हळद घेऊन आलेली असते. खरं तर त्याला तिला सकाळीच हळद लावायची असते, पण कामाच्या गडबडीत तसंच राहून जातं. आणि तेव्हा इथे ती हळद घेऊन येते आणि हळद घेऊन आल्याच्या नंतर ती दोन्ही हातांनी इथे सूर्याच्या गालाला हळद लावत असते.
आणि तेव्हा मात्र इथे सूर्या सर्व काही विसरून पुन्हा एकदा आनंदात आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, हा होता या भागाचा रिव्ह्यू. कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या lakhat ek amacha Dada या मालिकेच्या पुढील भागाच्या रिव्ह्यूमध्ये. भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.